नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे रजनी आणि अनामिका कलाबद्दल खूप छान गप्पा गोष्टी मारत असतात आणि त्या भाजी निवडत असतात. इतक्यात अद्वैत तिथे आलेला असतो. ते पाहून अनामिका डोक्याला हात लावते आणि म्हणते की आई खरंच बघा ना, मी सुद्धा किती मूर्ख आहे, अद्वैत दादालाच कलाबद्दल सांगते आहे. ॲक्च्युली अद्वैत दादाला तर ऑलरेडी सगळं कलाबद्दल माहिती असणार ना, असं म्हणून अनामिका हसत असते आणि अद्वैतला देखील आनंद झालेला असतो, कारण तो ऑलरेडी खूप मजेत असतो, कारण आज कला आणि त्याची भेट होणार असते, त्यामुळे तो जस्ट हसतो. आणि इतक्यात आबा देखील नाश्ता करण्यासाठी खाली आलेले असतात. अद्वैत खूप खुश आहे हे पाहून आबांनाही आनंद झालेला असतो. अद्वैत म्हणतो, काय आबासाहेब बरं आहे ना? तेव्हा आबा म्हणतात, हो आमचं बरं आहे, तुझं काय सुरू आहे? अद्वैत आज तू खूप खुश दिसत आहे, नक्की काय झालं? इतक्यात राहुल, नैना आणि रोहिणी देखील खाली आलेले असतात. अद्वैतला इतकं खुश पाहून त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं आणि अद्वैत आबांना म्हणतो की हो आबासाहेब, आज मी खूप खुश आहे, आज ठरवलेली सगळी कामं अगदी वेळेत पूर्ण होणार आहेत. आबा म्हणतात, हो का? तसं तर तो आबांच्या हातामध्ये तो मटर खात असतो आणि म्हणतो, हे घ्या मटर आबा, तुम्ही पण खावा. आणि त्याने एक दोन मटारचे दाणे आबांनाही दिलेले असतात. रोहिणी राहुलला हळूच म्हणते, अद्वैत तर जाम खुश आहे, आपण ह्याला डोस तर दिले होते, याच्या पोटात डोस गेला नाही का, इतका खुश कसा दिसतो आहे? राहुल आणि नैना म्हणतात की हो, आम्ही तर एकदम व्यवस्थित परफेक्टली याला डोस दिला होता, परंतु काय माहिती काय झालं याला, हा तर वरच्यावर खूपच जास्त खुश दिसत आहे. आणि असं त्यांचं प्लॅनिंग सुरू असतं. आबा खूप खुश असतात. आबा म्हणतात, रजनी अगं आज तर आल्याचा चहा व्हायलाच हवाय ना. अनामिका लगेच रजनीला म्हणते, आई आज मी चहा बनवणार आहे. त्यानंतर रजनीऐवजी अनामिका पटकन चहा करायला जाते. तेव्हा रोहिणी राहुलला म्हणत असते की राहुल जे काही काम करतोय ना अद्वैतच्या डोसचं ते पटकन कर, कारण त्याला डिप्रेशनमध्ये आलेला मला पाहायचं आहे, इतकं खुश तो मी त्याला पाहू शकत नाही. औषधाचा जर परिणाम होत नसेल ना तर एकतर आपण डोस वाढवू, नाहीतर त्याच्यावरती प्रेशर वाढवून त्याला डिप्रेशनमध्ये टाकूयात, असं त्यांचं प्लॅनिंग सुरू असतं. राहुल म्हणतो, मॉम तू काहीही काळजी करू नको, मी व्यवस्थित हँडल करतो, असं त्यांचं प्लॅनिंग सुरू असतं, कारण अद्वैत हा आज खूप खुश असतो. तर मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळालं आहे कलाची भेट होण्यामुळे अद्वैत आज खूप खुश आहे. तर रोहिणी, राहुल आणि नैना यांचं अद्वैतला डिप्रेशनमध्ये पाठवण्याचं प्लॅनिंग सुरू आहे.